नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं समस्त सिंधी समाजाच्या वतीने सिंधी समाजाचे इष्टदेव भगवान झुलेलाल यांच्याबाबत अपशब्द वापरून जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी त्याच्यावर देशद्रोही गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी गांधीनगर बसस्टॉपवर तीव्र आंदोलन करून त्याच्या प्रतिमेला जोडे मारत त्याची प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले आणि त्यानंतर गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चाद्वारे निवेदन सादर केले. अमित बघेल हा छत्तीसगड राज्यातील रायपूर जिल्ह्यातील रहिवासी असून तो जीसीपी पार्टीचा नेता आहे. त्याने 26/10/2025 रोजी सोशल मीडियावरून सिंधी समाजाचे इष्टदेव भगवान झुलेलाल यांच्याबाबत अपशब्द वापरला होता. त्याची संतप्त प्रतिक्रिया देशभर उमटत असून करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं ही अमित बघेल याच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. सिंधी समाजाच्या वतीने बस स्टॉपवर आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समाजाच्या वतीने अमित बघेल याच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. वस्तूंचा सिंधी समाज हा अखंड भारतातील सिंध प्रांतातील रहिवासी होता, पण जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळी भारत देशाच्या प्रेमापोटी या समाजाने स्वतःचे घरदार, शेती, व्यवसाय आणि सिंध प्रांत सोडून भारतामध्ये स्थायिक झाले. त्यांचा रहिवास अखंड भारतातील असल्याने ते भारतीयच आहेत. सिंधी भाषा ही संविधानातील आठवी भाषा असल्याचा उल्लेख आहे. सिंधी समाजाचे पूर्वज अमर शहीद हेमू कलानी यांनी भारत देशासाठी प्राणाची आहुती दिली होती. असे असतानाही अमित बघेल याने समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी, जातीय सलोखा बिघडण्यासाठी आणि स्वतःच्या लोकप्रियतेसाठी सिंधी समाजाचा अवमान केला आहे. त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत सिंधी समाजाने गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करत तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी लावून धरली. याबाबतचे निवेदन कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांना गुरुवार दिनांक 6 रोजी देण्यात येणार आहे.
अमित बघेल, अमित बघेल, अमित बघेल को
डिवीजन में هلي ڪري FIR نوند ڪريگا تو سڀ ڊويزن.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
नहीं तो हमारा सिंधी
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
समाज جي ڪلچر ۾ ڇا ڪري سگهي ٿو؟ اري لال
अमित बघेल मुर्दाबाद, अमित बघेल मुर्दाबाद, गली गली में शोर है, अमित बघेल चोर है, गली गली में शोर है, अमित बघेल चोर।
अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद। अमित बघेलचे करायचे काय?
खाली डोकं वर पाय।
अमित बघेलचे करायचे काय?
खाली डोकं वर पाय।
नीम का पत्ता कड़वा है,
अमित बघेल भड़वा है,
नीम का पत्ता कड़वा है,
अमित बघेल भड़वा है, मुर्दाबाद।
अमित बघेल चोर नेता, चोर नेता।
इसने पहले छत्तीसगढ़ में ही जैन समाज के ऊपर टिप्पणी की थी, वो जेल खा चुका है, जेल की हवा खा चुका है। जिसको घर में इज्जत नहीं रहती है वो मनोरोगन होता है, तो उसका दिमाग अभी मनोरोगन हो गया है। इसके लिए वो कौन से भी समाज के बारे में उल्टा बोलता है, क्योंकि भारत देश एक कायदा कानून और उसके विश्वास पर चलता है, किसी के ऊपर चलता नहीं। तो छत्तीसगढ़ प्रशासन से अपील करता हूँ, ज्यादा से जल्दी इनके ऊपर कार्रवाई करे और ये मनोरंजन को पागल खाने में भेजे।
अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद।
सभु ॼणा गॾु हितां पुलिस चौकीअ ताईं पंधि मेहरबानी करे कोई भी गाॾी न वञे, हलो हली करे पुलिस स्टेशन में हे निवेदन ॾियणो आहे।
असांजे समाज जे मथां असांजी
आज यहाँ गांधीनगर में पूरा समाज, सिंधी समाज इकट्ठा हुआ है। जो छत्तीसगढ़ का कोई नेता था जिसने हमारे समाज के लिए, हमारे इष्ट भगवान के लिए जो गलत टिप्पणियां की है, आज उसके निषेध में हम सब इकट्ठा हुए हैं। आज हम प्रशासन को अभी जाके निवेदन करने वाले हैं एफआईआर नोट करने के लिए। यही हमारी एक मांग रहेगी। आज ये जो टिप्पणी हुई है, ये देशद्रोही कर सकता है और कोई नहीं कर सकता। आज हमें ये दिखाई दे रहा है अमित बघेल एक देशद्रोही है। ऐसे देशद्रोही को हमारे देश में रहने की कोई भी आवश्यकता नहीं है। इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए, ये हम प्रशासन से मांगनी कर रहे हैं।
होत नाही तोपर्यंत आले।
<laughs>
अमित बघेल चोर है.
साहेब, कसं आहे, सिंधी समाज जायदाद हे सगळं सोडून आलो हिंदू धर्मासाठी, पण जे आमच्यावर जे अमित बघेलनी समाजावर टीका केली आणि आम्ही आमच्या इष्टवर ज्याने हा शब्द बोलला इष्ट देतावर.
ही घटना झालेली आहे साहेब. आज इथपर्यंत यायचं एकच कारण आहे, कारण हे जी टिप्पणी झालेली आहे कुणाच्या समाजाच्या खिलाफ किंवा कुणाच्या इष्ट देशद्रोही माणूसच करू शकतोय. ते आमचे नाव टाकत होते, आम्ही पाकिस्तानमधून आलोय, पण त्याला माहिती नव्हतं ते अखंड भारत.
होईल कडक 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 कारवाई करा.
आहे ना.
भारत माता की जय! लाल सबाई
सर्व सकट सोडून इथपर्यंत नवीन झिरो मधनं वरती आलोय, हे त्यांना अभ्यास नाही. म्हणून असली कुठली देशद्रोही माणसं असतात जे असली चुकीची टिप्पणी करतात. हे जे आज निवेदन द्यायला आलोय आम्ही, FIR ची मागणी करायला लागलोय, ह्याचा कारण एकच आहे, असल्या देशद्रोही माणसांना आपल्या देशात जागा मिळायला नको पाहिजे. हे FIR होऊन त्याच्यावरती कडक ते कडक कारवाई जेवढी करायला येते तेवढी करायलाच पाहिजे. हे सिंधी समाजाचा देश विदेशमध्ये सगळीकडे हे नियोजन चालू आहे, निषेध चालू आहे, प्रत्येक ठिकाणी FIR केलेली आहे. हे फक्त प्रेमाचं पहिला पाऊल आहे. ह्याच्या पुढे पण त्याच्यावरती कारवाई झाली नाही किंवा असं कोण पण उठून कुठल्याही समाजाबद्दल, कुठल्याही देवाबद्दल कमी जास्त बोलणार, हे आम्ही सहन करून घेणार नाही. भारत माता की, भारत माता की, लाल सबाई भारत माता की, भारत माता की. आम्ही भारतीय आहे, भारतीय राहणार, हे आमच्या पूर्वजांना पण माहिती आहे आणि इथल्या पूर्ण समाजाला माहिती आहे. असली जे काही देशद्रोही आहेत त्यांना बाहेर काढा, त्यांच्यावरती कठोरच्या कठोर कारवाई करा, हीच विनंती आहे. अरे लाल सबाई.
अڳتي کان ائين ڪندو ڏينداسين، ڪٿي به گهٽنا ٿئي ان کي منهن توڙ جواب ڏينداسين.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित बघेल.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित बघेल मुर्दाबाद! गली गली में शोर है, अमित बघेल चोर है! गली गली में शोर।
नमस्कार, मी रवी मलानी. आज गांधीनगर पोलीस स्टेशनला पूर्ण गांधीनगर गाव सिंधी समाज एकत्र आलेलो आहे. छत्तीसगडचं एक देशद्रोही नेता ज्यानं सिंधी समाजावरती आणि आमच्या इष्टदेव झुलेलाल साईंवरती जे टिप्पणी चुकीची केलेली आहे, त्यांच्या विरोधात आज आम्ही FIR नोंद करायला गांधीनगर पोलीस स्टेशनला पूर्ण सिंधी समाज गांधीनगरवासी आम्ही एकत्र आलेलो आहे. आमची मागणी आहे प्रशासनाकडनं, असले जे देशद्रोही आहेत, जे कुठल्या समाजाचं किंवा देवाचं ज्यांना इतिहास माहीत नाही त्यांच्याबद्दल चुकीची टिप्पणी करतात, असल्या लोकांवरती कडक ते कडक कारवाई व्हायला पाहिजे. जसं की परत कोण कुठल्या समाजा किंवा देवाबद्दल असं चुकीची टिप्पणी करू नये. अय लाल सबईचो.
छत्तीसगड रायपूर जिल्ह्यामध्ये अमित बाघेलनी जे सिंधी समाज आणि आमचे इष्ट देवता विरुद्ध झुलेलाल साईचे टिप्पणी केलेलं आहे, त्याच्या विरोधात आम्ही गांधीनगर सगळं सिंधी समाज एकत्र आलोय आणि निवेदन दिलेलं आहे, बाबा त्या त्या व्यक्तीचं कठोर ते कठोर कारवाई, म्हणजे भविष्यात कोणी परत कुठल्याही समाजाविरोधात नाही तर देवाविरोधात काय चुकीचं वक्तव्य करू नये.
जसं की मी मगाशी बोललो, हा भारत देश लोकशाही देश आहे. ह्या कायदा कानून कुठलंही म्हणत नाही की कुठला देवावर किंवा समाजावर टीका करा. टीका करताना त्यांच्यावर कठोर कारवाई होते, कारण ह्या दोन समाजामध्ये भांडणं लावायचं काम ते छत्तीसगडच्या मनोरोगण अमित बघेल यांनी केलेलं आहे. म्हणून मी छत्तीसगड प्रशासनाला विनंती करणार की लवकर लवकर त्याला अटक करून कडक तर कडक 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 कारवाई व्हावी, कारण असले मनोरंजन सोडलं मग भारत देशमध्ये एकता कधी राहणार नाही. म्हणून त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावे ही मी छत्तीसगड प्रशासनाला नम्र नम्र विनंती करतो. नाहीतर सर्व भारताचे सिंधी समाज छत्तीसगडमध्ये घुसून त्या अमित बघेलला सिंधी समाजाची ताकद काय आहे ती दाखवून देऊ.
जय झूलेलाल. मी भारतीय समाज जिल्हाध्यक्ष मनोज बसवानी. आज हे सिंधी समाज एकटोला आहे, एक मनोरुग्णालय आपलं अमित बघेल छत्तीसगडच्या राहणार आहे. त्यानं आमच्या देवाच्या झुलेलाल इष्टदेवचा अपमान केलेला आहे आणि त्यानं सिंधी समाजावर पूर्ण गलत टिप्पणी केलेली आहे. तिच्या बाबा निषेध करत आहोत सिंधी समाजातर्फे आणि त्याला तर कठोर ते कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे. जय झूलेलाल.